नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे, STV farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या विषयाकडे वळायच्या आधी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन शेतकरी मित्रांनो की आपल्या यूट्यूब चॅनलवर कोणत्याही खोट्या प्रकारची किंवा फेक माहिती शेअर केली जात नाही, याची सर्व शेतकरी मित्रांनी आपल्या दक्षता घ्यायची आहे. तर आपल्या विषयाकडे वळूयात. तर आपला विषय आजचा मित्रांनो की मोसंबी बागेचं आंबिया बहार नियोजन. तर कशा पद्धतीनं आंबिया बहार नियोजन करायचं आहे तर ते संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला आता <clears throat> आज तारीख आहे मित्रांनो 22 ऑक्टोंबर 2025. तर आता ऑक्टोबर महिना हे संपत आलेला आहे मित्रांनो. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिने 2 महिने आपल्याला आणखी शिल्लक आहेत. तर मित्रांनो आता काय करायचं, सर्वात पहिल्यांदा आपल्याला तण व्यवस्थापन करून घ्यायचं मोसंबी बागेमधलं. ते दोन पद्धतीने घ्यायचे, एक तर तणनाशक हाणू शकता तुम्ही, तणनाशकच्या सहाय्याने तण व्यवस्थापन करू शकता किंवा तुम्ही खुरप्याच्या सहाय्यानं तण काढून घेऊ शकता मित्रांनो बाया हे लावून. हे झालं मित्रांनो तण व्यवस्थापनाची माहिती. त्यानंतर तुम्हाला जे काही गावरान खत द्यायचं असन किंवा शेणखत द्यायचं असन किंवा रासायनिक खत द्यायचं असन तर मित्रांनो ते तुम्ही रासायनिक खत असन शेणखत असन ते आता द्यायचं. कारण काय की त्याचं मित्रांनो जर आता तुम्ही खत देता तर झाड जे आहे तर मित्रांनो चांगलं ताकद म्हणजे त्या झाडामध्ये चांगली ताकद येईल किंवा त्या झाडाच्या जे काळ्यात मित्रांनो वरच्या जे पालव्या असतात त्या निब्बर होत्या आणि चांगल्या प्रकारे त्या <clears throat> फुल सेटिंग किंवा फळ चांगल्या प्रकारे बाळशीदार फळ किंवा बाळशीदार फुलं त्या काड्याला लागतील. त्याकरिता मित्रांनो सध्या तुम्ही खत व्यवस्थापन सध्या करण्याची गरज आहे मित्रांनो. त्याच्यानंतर दुसरी माहिती मित्रांनो की तुम्हाला 2 ते 3 फवारण्या घ्याव्या लागत्या. कारण काय आहे की आपल्या झाड जे आहे ते निरोगी व्हायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट जे आता पालव्या फुटत असतात, आता ओल भरपूर आहे सध्या मित्रांनो, आताच पाऊस उघडलेला आहे तर पालव्या भरपूर निघत आणि आपल्याला काय करायचं की पालवी निघून द्यायची नाही, त्याकरिता एक फवारणी घ्यायची आहे. आणि दुसरं म्हणजे आपले जे झाडाचे जे सध्या तगार असती किंवा वरचे शेंडे असतात कवळे, ते निब्बर होण्यासाठी ह्या 3 प्रकारचे औषधं आपल्याला घेऊन फवारण्या 2 ते 3 फवारण्या कराव्या लागत्या. त्याच्यामध्ये मित्रांनो फवारणी करायची आहे मित्रांनो आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे की चमत्कार किंवा लिहोसिन एक औषध घ्यायचं आहे मित्रांनो, दोन्हीपैकी एक कोणचं घेऊ शकता. त्यानंतर आपण 05234 यांनी काय होईल मित्रांनो, हे विद्राव्य खत घ्यायचं आहे कशामुळं की ज्या शेंड्या आहेत कवळे मित्रांनो ते निब्बर होतील. आणि तिसरं म्हणजे आपल्याला एक कीटकनाशक घ्यायचं आहे, ते म्हणजे मित्रांनो आपल्याला इमामेक्टिन जरी घेतलं मित्रांनो तरी भागून जातं आहे मित्रांनो. ह्या 3 औषधाची फवारणी मित्रांनो आपल्याला 3 वेळेस करायची, 15-15 दिवसाच्या अंतराने मित्रांनो 3 फवारण्या करून घ्यायच्यात. हे झाल्याच्या नंतर मित्रांनो ज्यावेळेस तुम्हाला ताण तोडायचा आहे त्यावेळेस तुम्ही मित्रांनो काय करायचं आहे की थोडा ठिबकच्या साहाय्याने थोडं दम हळूहळू पाणी द्यायचं मित्रांनो. एखाट्या भरपूर पाणी बागाला द्यायचं नाही. त्यांनी काय होईल, भरपूर जर पाणी दिलं तर मित्रांनो पालवी जास्त येईल आणि फुल कमी लागेल. त्याच्यामुळं मित्रांनो जास्त पाणी देऊ नका. ज्यावेळेस ताण तोडायचा आहे त्यावेळेस मी एक नंतर आणखी एक व्हिडिओ शेअर करीन. ही होती आजची माहिती मित्रांनो. कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.